वक्फ संशोधन बिल वापस घेण्याच्या मागणीसाठी ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करत विरोध प्रदर्शन करण्यात आले. ऑल इंडिया उलमा बोर्ड आणि इन्साफ मिशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने वक्फ संशोधन बिल दोन हजार चोवीसचा विरोध करण्याकरिता आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनासाठी प्रदेश जॉईंट सेक्रेटरी आबेदा अली जागीरदार, हिंगोली जिल्हा अध्यक्ष अब्दुल कदीर, ॲडव्होकेट सय्यद शोएब अहमद सर, सय्यद जिलानी, डॉक्टर बिलाल, वाजिद बेग, मोहसिन रजा, शेख शादाब, रशीद तांबोळी, अक्षय डाखोरे, गोविंद चिंचोलीकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
अ, सबसे पहले बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हम यहाँ पे सब अ, समाज के लोग, मुस्लिम समाज, बौद्ध समाज और बाकी समाज के लोग भी यहाँ पे सब जमा हुए हैं। हमारा जमा होने का मकसद है कि जो पर्सनल लॉ अमेंडमेंट बिल लाया गया है उसकी मुखालिफत हम लोग पुरजोर तरीके से कर रहे हैं और सोशल मीडिया के ज़रिए भी हो रहा है और आज एक दिन का धरना आंदोलन भी दिया है। यहाँ पे आश्वासन मिला है कि इस बिल के ख़िलाफ़ हमारी भी आवाज़ ऊपर तक पहुँचाई जाएगी। एक तो ये बात हो गई। दूसरी बात ये जो आ, कुछ लोग हैं जो प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आ, शान में गुस्ताखी कर रहे हैं, एक कानून ऐसा भी लाया जाए कि उनकी रोकथाम हो। और दूसरी बात, जो मुसलमानों के ख़िलाफ़ जो भड़काऊ भाषण हो रहे हैं, जिससे नौजवानों में एक मस्जिद मस्जिदों के ताल्लुक से नौजवानों में एक जो गुस्सा पैदा हो रहा है कि ख़ास तौर से गुस्सा पैदा करने के लिए जो बातें की जा रही है, इस बातों को भी रोकने के लिए गवर्नमेंट ने एक सख्त सख्त कदम उठाना चाहिए। ये सब बातें एक धार्मिक है, एक दिलों को ठेस पहुंचाने वाली बातें हैं। इसका राजनीतिक फ़ायदा ना उठाते हुए आ, सरकार ने इसके खिलाफ एक सख्त कदम उठाना चाहिए। और मैं मीडिया के माध्यम से ये बात कहना चाहूँगा कि हमारी बात ऊपर तक पहुँचाई जाए, हिंगोली की सड़कों से लेकर दिल्ली तक इसका आवाज़ को पहुँचाया जाए कि इसकी बिल की हम लोग पुरजोर तरीके से मुखालिफत करते हैं।
मोदी सरकारने दोन हजार चोवीस वक्फ अधिनियम हे आणलेलं आहे, परंतु विपक्ष या बिलला विरोध केल्यामुळे सध्या ते बिल पारित झालेला नाही आहे. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीला जे पी सीला पाठवलं आहे, कारण की त्याच्यावर चर्चा आता सुरू आहे. जे नागरिक आहे त्यांचे काही ऑब्जेक्शन असेल तर ते मागणी मागण्यात आलेले आहे. परंतु आमची एकच मागणी आहे की वारंवार मुस मुस्लिम समाजावर एका कायद्याद्वारे मागे सी एन आर सी आणला गेला तेव्हा पण टार्गेट करण्यात आला. आता तर हे मोदी सरकारची इतकी हे झाली की जे आता कलेक्टर कोण होते हो आमची संपत्ती डिक्लेअर हे करणारा? हा, आमची संपत्ती आम्ही दान करणारे, आम्ही घेणारे. कलेक्टर साहेबाला आता हे अमेंडमेंट आणून मोदी साहेबांनी हे देऊन टाकला, अधिकार देऊन टाकला की तुम्ही चौकशी करा याची. आता हे कोण चौकशी करणार आहे? आमची प्रॉपर्टी आम्ही आम्हाला आमच्या धर्मासाठी, आमच्या धर्माच्या संरक्षणासाठी, मदरसासाठी, दर्गासाठी, मशिदीसाठी दिलेली ही जमीन आहे. तुम्ही कोण होतात?
भारतीय जनता पार्टी यांच्या सरकारकडून जो वक्फ बोर्डच्या मा संदर्भात जे बिल अ, त्यांनी आणलेला आहे. पहिले सर्वप्रथम तर काँग्रेस पक्षाकडून त्या संदर्भात आम्हाला अ, वरूनच आदेश आलेले आहेत की आपण त्या बिलचा विरोध करा म्हणून. तर सर्वप्रथम तर मी त्या बिलचा सर्व या, या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि हे बघा, प्रत्येक समाज असेल, धर्म असेल, ज्या ज्या समाजाचा त्याला वैयक्तिक असा अधिकार आहे संवैधानिक की आपल्या समाजाला अ, विकासाच्या माध्यमातून म्हणा, अ, शैक्षणिकच्या माध्यमातून म्हणा, आपण त्या समाजाची प्रगती झाली पाहिजे. आणि त्या समाजाची प्रगती होण्याकरिता प्रत्येक समाजातले माणसं अ, धावपळ करत आहेत. तर त्या- त्याच माध्यमातून आज एक जे वक्फ बोर्ड जे आहे.